SharadPawar यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यावर टीका करताना ऐतिहासिक नेत्यांच्या योगदानाचा उल्लेख करत त्यांच्यावर उपरोधक टिप्पणी केली. त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल, यशवंतराव चव्हाण आणि शंकरराव चव्हाण यांना तडीपार व्हावे लागले नव्हते असे नमूद करत Amit Shah यांच्या तडीपारीचा मुद्दा उचलला. या टीकेला भाजपचे राष्ट्रीय सचिव Vinod Tawde यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा काळ्या पाण्याची शिक्षा झाली, परंतु ते मंत्री झाले असते तर पवारांनी त्यांच्याबद्दल असंच वक्तव्य केलं असतं का? आणीबाणीच्या काळात तुरुंगात केलेल्या अटलजी, अडवाणीजी आणि इतर नेत्यांबद्दलही पवारांनी असेच बोलले असते का, असा सवाल तावडेंनी उपस्थित केला.
माननीय SharadPawar साहेबांनी आदरणीय अमितभाई शहांना तडीपार गृहमंत्री म्हटलं. ही तडीपारी कशासाठी होती? की पाकेटमारी, दरोडा यासाठी नव्हती, तर लष्कर ए तोयबाचा हस्तक स्मगलर सोहराबुद्दीनची गुजरात पोलिसांकडनं एन्काउंटर झाला. त्याविषयी न्यायालयाला असं वाटलं की ही चौकशी चालू असताना गृहराज्यमंत्री असणारे Amit Shah हे गुजरात बाहेर असले पाहिजेत, ज्यात ते नंतर निर्दोषी सुप्रीम कोर्टात सिद्ध झाले. पण पवार साहेब, आपण हे बोलत असताना जी अमितभाईंनी आपल्या टीका केली की 1978ला पहिली गद्दारी आपण केली, ते तर वास्तव आहे. आपल्या काळात दाऊद फोपावला हेही वास्तव आहे. आणि देशद्रोही सोहराबुद्दीनच्या प्रकरणामध्ये तडीपारी झाली हे तर खरं देशभक्ती आहे. म्हणजे समजा सावरकर काळ्या पाणी शिक्षा झाल्यानंतर परत आले असते आणि मंत्री झाले असते, आपण हेच बोललं असतात का? आणीबाणीमध्ये श्रद्धेय अटलजी अडवाणीजी जेलमध्ये होते, नंतर पंतप्रधान झाले आणि गृहमंत्री झाले, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण हेच बोलाल का? पवार साहेब, हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. लोकांना देशभक्ती काय, देशासाठी कोण काय करतं हे नीट कळतं. त्यामुळे अनावश्यक एखादी बोचरी टीका झाली असेल तर खिलाडू वृत्तीने ते मान्य केली पाहिजे, पण असं चुकीचं विधान किमान आपण करू नये असं मला वाटतं.